तुमचं?
मी बोधेबाबांच्या सानिध्यामध्ये राहिले, देवीदास धर्मशाळेत राहायला होते.
लोकांचं काही
त्यावेळेस मला ओळख लपवावं लागली.
हा काय?
त्यावेळेस जर मी ओळख माझी दाखवत होते तर मग मला ह्या गोष्टी कुठल्या साध्य नसत्या करता आल्या, कारण की समाजाकडून आमच्या लोकांचा तिरस्कार केला जातो.
हम्म. होय.
इकडे पाथर्डी साईडला मला एक कार्यक्रम होता, तर मग 2 दिवस अगोदर पत्रिका वगैरे छापलेली त्यांनी.
हम्म. हम्म.
नंतर सांगितलं बाबा असं असं गावातल्यांचा काही लोकांचा विरोध आहे, मला नाही करता येणार, कीर्तनाला नाही आता.
हम्म.
ठीक आहे म्हणले, तर शेवटी समाज आहे, समाजाच्या विरोधात जाऊन आपल्याला नाही चालणार.
हम्म. बरोबर.
7वी नंतर मी आळंदीला गेले. बोधेबाबांना मी माझी कल्पना मी स्टार्टिंगला सुरुवातीला सायन्स होते, त्यावेळेस मला केस वगैरे होते.
बर.
मग नंतर बोधेबाबा म्हणले तुला जर शिकायची इच्छा असेल तर ही गोष्ट मी कोणाला सगळ्यांपासून लपवून ठेवतो, ही आपल्या दोघात राहील.
हम्म.
आज तुम्हाला सांगते, लपवून ठेवली.
हम्म. हम्म.
बाबांनी सांगितलं बाबा असं असं आहे, तुला जर शिकायचंच मनापासून जर शिकायचं असेल तर हे तुझं थोडंसं वातावरण तू चेंज कर, शिकायपुरतं तरी चेंज कर.
हम्म. हम्म. बर.
मग बाबांनी सांगितल्याप्रमाणे मी वागत गेले. 4-5 वर्ष मी माझी ओळख लपवून ठेवली सगळ्यांपासून, कधी कोणाला जाणूनही दिलं नाही मी असं तृतीयपंथी आहे.
हम्म.
एकदम पूर्ण पुरुषासारखं राहणीमान, धोतर वगैरे घालणं, नेहरू घालणे, 2-4 दिवसाला टक्कल करणे.
हम्म. हम्म.
हा, बोधेबाबाकडे काय गात्याचे चाले वगैरे ह्या दृष्टिकोनातून बाबांसोबत चातुर्मासाला वगैरे जाणं, बाबांच्या सेवेत राहणं, बाबांच्या मार्गदर्शनाने संस्थेत गेले.
बरोबर आहे. शिक्षण तुमचं. हम्म. हम्म.
परत विचारसागर, भांडारकर ह्या ग्रंथाची सोडवणूक झाली.
हम्म.
मग हो झालेलं आहे.
अच्छा, या ग्रंथांचं झालेलं आहे तुमचं?
जी साडीवरती माझं पहिलं कीर्तन तिथं झालं, साडी घालून.
हा.
मग अगोदर धोतर वगैरे घालून बरेच कीर्तन झाले, पण माझ्या जीवनातलं जे मला वाटत होतं, जे मला अपेक्षित होतं हा अस्तित्वासाठी, त्यावेळेस माझं पहिलं कीर्तन आरण्य या ठिकाणी झालं.
हम्म. स्वतःच्या अस्तित्वासोबत. तथ्य मी तुमच्या समाजाविषयी ऐकले, कुठल्या तरी शॉर्ट व्हिडिओमध्ये ऐकलेले का कुठेतरी वाचलेले, की तुम्ही ज्यावेळेस तुमचा एखादा व्यक्ती वारतो त्यावेळेस तृतीय पंथामध्ये त्यांचं प्रेत जाळत नाहीत असं ऐकलंय. कितपत खरं आहे हे? सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या AWM म्हणजे Akash With Masters या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आजचा हा व्हिडिओ सर्वप्रथम मी का केला त्याचं कारण सांगतो. मी जेव्हा महाराजांना बोललो, माई म्हणतात त्यांना, समाधान माई, त्यांना जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी काही नावं सांगितले आणि ते नावं सांगितल्यानंतर आणि त्यांचं ते वक्तव्य ऐकल्यानंतर मी डिसाईड केलं की आपल्याला हा व्हिडिओ करायचा आहे. त्याच्यातलं पहिलं कारण मंडळी की त्या म्हणल्या की माझा विचारसागर, भांडारकर आणि यासारखे अनेक वृत्ती प्रभाकर सारखे जे ग्रंथ आहेत ते नारायण बाबासारखे म्हणजे डॉक्टर बाबा ज्यांना आपण म्हणतो त्यांच्यासारख्या महात्म्यांकडून मी श्रवण करून जे आहे ते अध्ययन करून हे ग्रंथ शिकले आहे. आणि त्याच्यानंतर बोधे बाबांच्या सानिध्यामध्येही बराचसा काळ मी घालवला आहे, अनेक चातुर्मास ऐकलेत, कुरेकर बाबांसारख्या महात्म्यांच्या संगतीमध्ये काळ घालवला आहे, आळंदीला बराचसा काळ राहून अध्ययन केले. मी विचारसागर किंवा भांडारकर ह्या ग्रंथांची ज्या महात्म्यांची त्यांनी नावं सांगितले ते ऐकल्यानंतर डिसाईड केलं की मुलाखत आपल्याला करायची. तर आजच्या मुलाखतीमध्ये आपल्याला विविध त्यांच्या जीवनातले पैलू आणि एक तृतीयपंथी कीर्तनकार जो की पहिला आहे महाराष्ट्रातला किंवा पहिले कीर्तनकार आहेत नाही, तर कसं त्यांचं काय काय कशा प्रकारे जे जीवन त्यांचं उलगडत गेलं, काय विरोध झाला, काय सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर सर्वांच्या वतीने मी स्वागत करतो. माई, स्वागत आहे तुमचं सर्वांच्या वतीनं.
मस्त.
बर, तब्येत वगैरे
रामकृष्ण. मस्त मजेत आहे.
एक कीर्तनकार तृतीयपंथी व्यक्ती होण्याच्या मागचं नेमकं कारण काय आहे? नेमकं आपण तृतीयपंथी असून सुद्धा कीर्तनकार व्हावं आणि वारकरी संप्रदायात जावं हे कशासाठी?
ह्याच्या मागचं असं कारण आहे महाराज, माझा वारकरी संप्रदायाचा घरात संप्रदाय असल्यामुळं, घरचा वारसा हक्क असल्यामुळं काय अडचण नाही आली.
अच्छा.
आई वडील आजोबा वारकरी संप्रदायात आहे.
नाही, वडील होते म्हणजे नेमकं भजन कीर्तन करत होते का कीर्तनकार वगैरे होते काय?
भजन वगैरे करायचे.
भजन वगैरे.
आजोबा पण मृदंग वगैरे वाजवायचे, भजन म्हणायचे, चुलता भजन म्हणायचा, वडील भजन म्हणते.
होय, बर. पण सुरुवातीपासून तुमच्या घरच्यांना माहित होतं का हे की म्हणजे तुम्ही तृतीयपंथी आहात? तृतीयपंथी वगैरे असं सुरुवातीपासूनच.
हो, माहित होतं, माहिती होतं. हो, सुरुवातीपासून.
आणि मग तुमचे भाऊ वगैरे आता
भाऊ नाहीत मला, 4 बहिणीत, मी एकटाच आहे.
असे?
हां.
बर. पण नेमकं वारकरी शिक्षण घ्यायचं हे ठरलं कसं की संस्थेत जायचं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी नेमकं?
लहानपणीपासूनच घरात वातावरण असल्यामुळं ते आवड लागली. आणि चुलत्याचा मुलगा शिक्षण संस्थेत होता अगोदर, वारकरी संस्थेत, हसन महाराज आत्तार म्हणून कुरुडला, त्यांच्या संस्थेमध्ये तो होता.
वारकरी संस्थेत. बर बर
मग त्याच्या नादाने मग मला आवड लागली त्याची.
बर.
ते गावात सप्त्याला यायचे, ते टाळ वाजवणे, ते बघून माझं मन झालं आपल्याला पण हे केलं पाहिजे आपण पण.
हा.
मग त्याच्या दृष्टिकोनातून मग मी घरच्यांना बोललो, बाबा असं असं मला जायचं आहे. मग काय नाही अडचण म्हणले घरचे, म्हणलं बरं झालं उलट ह्या क्षेत्राकडे जाण्याच्या अगोदर आपला पोरगा चांगला मार्गाला लागतोय, त्या दृष्टिकोनाने त्यांनी मला पाठवलं तिकडं हसन महाराजाकडे.
<laughs> बर.
मग तिथं 2-3 वर्ष राहिलो मी वारकरी संस्थेमध्ये.
वारकरी संस्थेमध्ये. तिथं मुख्यत्वानं काय शिकलात? गायन, पखवाज की कीर्तनात कोणता अभ्यास?
हो, गायन, चाली वगैरे म्हणणे, हा कीर्तन करायला पण शिकले, पण जास्त नाही तिथं.
अच्छा.
पकवाज वगैरे तोडका मोडका वाजवते.
<laughs> बर. मग तुम्ही मगाशी बोलताना मला जे आहे ते म्हणालात की आळंदीला सुद्धा बराचसा काळ घालवलाय. आळंदीचा काळ नेमका साधारण किती वर्षाचा होता आणि तिथं काय काय अध्ययन करण्यात आलं तुमच्या?
मी तिसरी सातवी नंतर मी आळंदीला गेले.
सातवी नंतर.
हा, नंतर आता मी लॉकडाऊन मध्येच आले इकडे.
आणि किती वर्ष राहणं झालं पुन्हा?
ज्यावेळेस कडक लॉकडाऊन पडलं का त्यावेळेस मग मी गावाकडे आले.
बरं. आळंदीला कोणाच्या सानिध्यामध्ये राहणं झालं तुमचं मुख्यत्वे?
मी बोधेबाबांच्या सानिध्यामध्ये राहिले, देवीदास धर्मशाळेत राहायला होते, संस्थेमध्ये ही पाठाला वगैरे जायचे.
अच्छा. आणि मुख्य महत्वाचा प्रश्न की तिथं तुम्ही तृतीयपंथी आहात हे माहीत होतं का बरं सर्वांना, जे त्यांच्या सानिध्यात राहता वगैरे त्यांना किंवा तिथल्या मित्रांना, विद्यार्थ्यांना?
त्यावेळेस मला ओळख लपवावं लागली.
हा काय?
हा, त्यावेळेस जर मी ओळख माझी दाखवत होते तर मग मला ह्या गोष्टी कुठल्या साध्य नसत्या करता आल्या, कारण की समाजाकडून आमच्या लोकांचा तिरस्कार केला जातो, त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी कुठल्या साध्य नसत्या करता आल्या.
होय. बरोबर आहे. तुम्ही म्हणलात आता बोधे बाबांचं नाव घेतलं, तर बाबांना माहीत होतं का हे की तुम्ही तृतीयपंथी आहात वगैरे असं सगळं?
बोधेबाबांना मी माझी कल्पना मी स्टार्टिंगला सुरुवातीला सांगितली होती.
बर.
त्यावेळेस मला केस वगैरे होते. मग नंतर बोधेबाबा म्हणले, तुला जर शिकायची इच्छा असेल तर ही गोष्ट मी कोणाला सगळ्यांपासून लपवून ठेवतो, ही आपल्या दोघात राहील. आज तुम्हाला सांगते, लपवून ठेवली. बाबांनी सांगितलं बाबा असं असं आहे, तुला जर शिकायचंच मनापासून जर शिकायचं असेल तर हे तुझं थोडंसं वातावरण तू चेंज कर, शिकायपुरतं तरी चेंज कर.
बरं.
मग बाबांनी सांगितल्याप्रमाणे मी वागत गेले. 4-5 वर्ष मी माझी ओळख लपवून ठेवली सगळ्यांपासून. कधी कोणाला जाणूनही दिलं नाही मी असं तृतीयपंथी आहे. एकदम पूर्ण पुरुषासारखं राहणीमान, धोतर वगैरे घालणं, नेहरू घालणे, 2-4 दिवसाला टक्कल करणे. हा,
बरोबर आहे. बाबांकडे तुमचं जे आहे ते कोण्या कोण्या विषयाचं अध्ययन झालं नेमकं पुढे?
तर काय गात्याच्या चाले वगैरे ह्या दृष्टिकोनातून बाबांसोबत चातुर्मासाला वगैरे जाणं, बाबांच्या सेवेत राहणं, बाबांच्या मार्गदर्शनाने संस्थेत गेले परत. मग विचारसागर, भांडारकर ह्या ग्रंथाची सोडवणूक झाली मग.
अच्छा, ह्या ग्रंथांचं झालेलं आहे तुमचं?
हो, झालेले.
वा. पण बोधेबाबा होते तेव्हा त्यांनी एखादा सांगितलेला अनमोल किस्सा किंवा विषय आठवतो? कारण महात्म्यांच्या सहज बोलण्यात भरपूर काही असतं.
आम्ही चातुर्मासाला पंढरपूरला 4 महिन्यासाठी गेलो. त्यावेळेस मग असंच आम्ही रोज आंघोळीला चंद्रभागेला जायचो ना पहाटे उठून.
हा, अगदी.
मग आंघोळीला जात असताना मग मी बाबांनी एक दिवस विचारलं, बाबा हे पाणी लय खराब आहे पाणी, आपण ह्याच्यातच आंघोळ का करायची?
हा हा हा, बरोबर आहे. बरोबर आहे.
मी थोडंसं आंघोळ करायला मग नको म्हणायची, बाबा नको आंघोळ ह्याच्यात मला.
हा.
नाही तू कर, तुला एक दिवस नक्की सांगेन. हा, शुद्ध पाणी आणि पवित्र पाणी याच्यामधला बाबांनी मला त्या दिवशी फरक सांगितलं.
हा.
त्या दिवशीपासून मी परत नंतर गेल्यानंतर मग आंघोळ करायला लागले. तर मी आळंदीत होते का नाही तोपर्यंत आळंदीत पण आंघोळ नसं करीत. हा,
मग त्या काळामध्ये तुम्ही आळंदीला होत्या, मग घरचा म्हणजे तुमचा खर्च घरून चालायचा की कसा मग नेमकं मॅनेज व्हायचं हे सगळं?
घरून नाही, मी कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबा मला सप्त्याला वगैरे घेऊन जायचे ना, त्याच्या माध्यमातून माझा खर्च भागायचा. मग किंवा दुसऱ्यांच्या मार्फत बाबा त्यांच्यासोबत जरी नाही नेलं तर दुसऱ्याच्या माध्यमातून मला कार्यक्रमाला पाठवायचे.
अगदीच.
माझा आवाज चांगला असल्यामुळे मला ते बाहेर पाठवायचे.
बरोबर आहे. बरं, आता थोडासा महत्वाचा प्रश्न घेतो. कीर्तनकार म्हणून नाही, पण तृतीयपंथी कीर्तनकार म्हणून तुमच्या वेशभूषेसोबत तुमचं पहिलं कीर्तन कधी झालं होतं?
पहिले कीर्तन माझं आरणला झालं, सावता महाराजाच्या आरणला.
हा. हो, अगदी.
म्हणजे साडीवरती माझं पहिलं कीर्तन तिथं झालं, साडी घालून.
हा.
मग अगोदर धोतर वगैरे घालून बरेच कीर्तन झाले. पण माझ्या जीवनातलं जे मला वाटत होतं, जे मला अपेक्षित होतं हा अस्तित्वासाठी, त्यावेळेस माझं पहिलं कीर्तन आरण या ठिकाणी झालं.
स्वतःच्या अस्तित्वासोबत. बरोबर आहे.
हा,
आणि मग ते ऐकणाऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या नेमकं त्यावेळेस? हे ऐकलं लोकांनी कीर्तन तुमचं त्यावेळेस?
प्रतिक्रिया अशी चर्चा खूप पसरली होती त्यावेळेस. बाबा एक तृतीयपंथी आहे, जुगती आहे, त्या भागात तृतीयपंथी नाही जास्त, म्हणजे जुगती समाज, जुगती नाव आहे त्या भागात जास्त.
हा. अच्छा.
हा, मग त्या भागात चर्चा भरपूर झाली, बाबा एक जोगत्याचं कीर्तन आहे, जोगत्याचं कीर्तन आहे, लय चर्चा. वर्षी श्राद्धानिमित्त कीर्तन होते.
बरोबर.
मग त्याच्यामुळं नेमकं जोगते आता काय सांगणार आहे आणि हे कसा कीर्तन करतो हे बघण्यासाठी त्या परिसरातले महाराज लोक सुद्धा भरपूर आले होते आणि समाज तर भरपूर होता.
हं. हां. बरोबर आहे.
लोकांची खूप प्रतिक्रिया होत्या, लोकांना आवडलं बाबा, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या पुढच्या कार्यासाठी, अशी सेवा करीत राहा, अशी भरपूर शुभेच्छा भेटल्या त्यावेळेस.
हं. बरोबर आहे. अगदी. याच्यामध्ये थोडंसं मला महत्त्वाचं विचारावं वाटतं, की तुम्ही ज्यावेळेस कीर्तन करत होत्या, तेव्हा आपले जे काही वारकरी कलाकार आहेत, गायक, पखवाजवादक वगैरे हे सगळे किंवा तुमच्या तिथे कीर्तनाला साथ देणार असतील, तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया किंवा तुमच्या जीवनात जे कलाकार, गायक वगैरे जे समजा साथीला असतात, त्यांच्या प्रतिक्रिया काय? त्यांनी ॲक्सेप्ट केलं की एक वेगळं म्हणूनच पाहत होते?
काही लोक घेतात, काही नाही घेत, काही एक्सेप्ट करतात, काही नाहीत करीत.
बरं.
हा, सगळे पाची बोटं सारखे नाही, कोणी एक्सेप्ट करते, कोणी नाही करत.
बरोबर.
नाही करत तर आपण मग स्वतः करायचं, आपल्या आपल्या स्वतःच्या जीवावर काय असेल ते जमल तेवढा प्रयत्न करीत राहायचं.
बरं. पण तृतीयपंथी कीर्तनकार म्हटल्यानंतर लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन थोडासा वेगळा होतोच, नाही असं नाहीये. त्यावेळेस लोकांच्या काही विशेष प्रतिक्रिया आठवतात का बरं?
हो, स्टार्टिंगला मला खाली जामखेड साईडला मला एक कार्यक्रम आलता.
हं.
तर मग कार्यक्रमाला मी गेल्यानंतर मग माझं नाव पत्रिकेत समाधान महाराज टाकलेलं. फक्त तिथल्या 10-5 लोकांनाच माहिती होतं समाधान महाराज कोण आहे.
हां. हां.
ज्यांनी तारीख दिली त्यांनाच, बाकीच्यांना काही समाधान महाराजच माहिती नाही. तर मी गेले, आम्ही त्यांच्या घरी चहा पाणी केलं.
बरं.
आता पंचपदी सुरुवात झाली <laughs> आणि मी आता एंट्री करणार, तो चोपदार आला, मला चोपदार आतमध्येच जाऊ देईना.
हं. हं. हं.
<laughs> ते म्हणायचं नाही थांबा, समाधान महाराज येतात.
<chuckles> हां.
त्यांना तिथं असा गैरसमज झाला, समाधान महाराज नुसतं नाव टाकलं होतं, त्यांना वाटलं समाधान महाराज शर्मा येणार आहेत.
हं. अच्छा.
हा, ते म्हणायचे नाही समाधान महाराज येणार.
<laughs> बरं.
अहो मी म्हणायचे मी समाधान महाराज, नाही नाही नाव समाधान तुम्ही वेगळंच आहे, तुम्ही नाही जायचं.
हां, हां.
आमचे पंचपदी 15-20 मिनिटं लेट झाली, पण महाराजांना डबल अभंग म्हणायला लावला त्यांनी.
हं. हां.
हा, आमचा गोंधळ इकडंच. मग ते पंच कमिटीतले लोक आल्यानंतर मग त्यांनी सांगितलं बाबा ह्यांचंच कीर्तन आहे. मग परत नेलं. तर थोडं लय कुजबुजाय, सगळे लोक लागले कुजबुजाय, अरे बापरे आपल्याला फसवलं, हे जोगत्याला चोबा केला, असंच केलं तसंच केलं, चर्चा व्हायला लागली तिथल्या तिथं.
हं, हं.
पर एकदा रामकृष्ण हरी सुरू झालं, वातावरण तयार झालं.
हं. बरं.
पुन्हा सगळ्यांनी मनोगत व्यक्त केलं. कीर्तन झाल्यानंतर त्या गावातले जे कार्यकर्ते आहेत ते सगळ्यांनी मग कीर्तन झाल्यानंतर 5-5 10-10 मिनिटाचं मनोगत व्यक्त केलं माझ्यासाठी.
हं, हं, हं. हं.
मग खूप शुभेच्छाही दिल्या, भारी वाटलं मग.
बरोबर. बरोबर आहे. तुम्ही माझ्याशी बोलताना थोड्या वेळापूर्वी जेव्हा आपण बोललो तेव्हा असं म्हणालात की कुरेकर बाबांच्याही संगतीमध्ये थोडंसं राहणं झालेलं आहे.
हो, राहण्यात आलं.
तर आज बाबा भेटतात तेव्हा काय त्यांच्या प्रतिक्रिया असतात काय?
मी साडी घातल्यानंतर बाबांपर्यंत पोहोचलीच नाही.
हां का?
हा, मी गेलेच नाही. मला थोडीशी भीती वाटली, बारे बापरे आपण हा धर्म स्वीकारलाय, बाबाला माहिती असो किंवा नसो, पर तिथपर्यंत जाण्याचं माझं परत नाही धाडीच झालं साडी घातल्यानंतर.
बरोबर. तरी किती काळ बाबांच्या सानिध्यात काय काय शिकणं झालं? आता बोधे बाबांचं तर तुम्ही सांगितलं.
मी 5-6 वर्ष राहिले बाबांच्या सानिध्यात.
काय चातुर्मास वगैरे ऐकण्यात आला की?
हो, चातुर्मासाला थांबायचे.
बरोबर आहे. बरं, आता एक वेगळं
आळंदीमध्ये बाबांचं कीर्तन कुठं असलं की आम्ही 100% जाणार तिथं.
हा,
हा, कुरेकर बाबांचं.
आता थोडा महत्वाचा विषय विचारतोय मी की सांप्रदायिक बाजू तर आहेच आहे तुमची, पण शालेय बाजू कशी आहे? म्हणजे एज्युकेशन काय झालेलं आहे नेमकं तुमचं?
शालेय शिक्षण नाही मला जास्त घेता आलं, कारण की माझ्या चालण्या बोलण्यात म्हणजे थोडंसं ओव्हर असल्यामुळं मला शालेय शिक्षणासाठी त्रास व्हायचा. त्यासाठी मी नववी नंतर मग शालेय शिक्षण नाही घेतलं.
हा, बरं. पण काय म्हणायचंय तुम्हाला की तुमचा कुठल्या वैदिक धर्मानुसार किंवा आपल्या संप्रदायात किंवा अध्यात्माशी किंवा कुठल्याही एका सनातन संस्कृतीमध्ये तुमचा उल्लेख आहे का कुठं, किंवा सांप्रदायिक पद्धतीने कुठे उल्लेख आहे का की आधी कोणते वारकरी किंवा काय असे होते वगैरे, असं काय आहे का उल्लेख थोडासा?
कान्होपात्राच्या वेळेसपासून उल्लेख आहे. खोदू नावाचे एक संत होऊन गेले. कान्होपात्रा खोदू विचारतो दादू.
पिंजारी हो.
हा, जे खोदू आहे का ते आमचे तृतीय पंथाचे होते.
बर.
हा, मी त्याचा पाठपुरावा केल्यानंतर काही महाराज लोकांनी मला सांगितलं, बाबा तुम्ही कीर्तन करू नका, असं तसं. बऱ्याच अडचणी आल्यानंतर मग मी पाठपुरावा करत गेले, बाबा आपल्या अगोदर कोणी होतं का. मग ते पाठपुरावा करत करत मी काही लोकांना चर्चा करत करत महाराज मंडळींशी मग मला तिथपर्यंत पोहोचले मी. त्यांनी मला सांगितलं बाबा असं असं आहे. परत मी एका भागवत कथाकारांचं पण ऐकलं, ब्रह्माने सगळ्याच्या अगोदर उत्पत्ती तृतीय पंथाची केली.
बर.
हा, मग सगळ्यात जास्त मान आणि जास्त अधिकार तृतीय पंथाचाच आहे असं मला भागवत कथाकारांनी एक दोघा जणांनी सांगितलेलं.
जी. मग तुमचं एवढं तर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, तुम्ही म्हणालात मोठ्या महात्म्यांच्या सानिध्यातही राहिलात, ग्रंथांचंही चांगल्या प्रकारे अध्ययन म्हणालात, तुम्ही म्हणालात की हरिपाठावरतीही तुम्ही मागे कुठेतरी एक महिनाभर जवळजवळ चिंतन केलं होतं. मग तुम्ही सोशल मीडियाचा वापर का टाळला? मी पाहतोय की तुमचं फक्त एक कीर्तन मी सोशल मीडियावर पाहिले आणि बाकी बी कुठं तुमचा अकाउंट वगैरे नाहीये. मग सोशल मीडियाचा वापर का टाळला बरं?
मी सोशल मीडियाचा वापर आणि मी सोशल मीडियाशी संपर्क पण जास्त केला नाही. मी आता माझा फोन नंबर सुद्धा आता मी 4-5 दिवसापूर्वी टाकलाय बघा, कारण की ह्याच्या अगोदर मी घाबरायची आणि थोडेसे तरुण पिढी आहे, तृतीयपंथी म्हणला की वेगळ्या दृष्टिकोनातून बघितलं जातं आमच्या समाजाकडे.
बरं.
ते फोन करणं, उगाच टॉर्चर करणं, त्या गोष्टीला मी घाबरायचे जास्त.
बरं.
व आपलं कीर्तन जरी गेलं तरी आपला नंबर जातोच खाली, नंबर पाठवला त्याच्यावरून वाईट वंगाळ बोलणे, हे असे प्रकार जास्त होतात.
बरं.
मी याच्या अगोदर एकदा टाकून बघितली होती क्लिप, परत मी ती डिलीट केली.
अच्छा.
मला ती जरा वाईट हे यायला लागली फोन वगैरे, मग त्याच्यामुळे मी ते बंद केलं.
जी.
मग परत आता बऱ्याच महाराज लोकांच्या सांगण्यावरून बाबा तुम्ही टाका सोशल मीडियाला, आम्ही आहे तुम्हाला सोबत, नका टेन्शन घेऊ, मग त्यांच्या सहकार्याने टाकलं.
बरं. सांप्रदायिक तर तुमचे ज्या मंडळीच्या सानिध्यात तुमचं अध्ययन झालेले आहे त्या गुरुवर्यांची तुम्ही नावे तर सांगितलीच, पण तुमच्याही समाजाचा तुम्हाला सांप्रदायिक गुरु असल्यानंतरही वेगळा गुरु असा काही करावा लागतो का बरं?
आमच्या तृतीयपंथ्यांमध्ये पण एक आता आम्हाला साडी परिधान करायची म्हटलं तर एक गुरु करावा लागतो आम्हाला.
अच्छा, हां, तेच ते.
हा, तर माझे पुरुषमय अकलूजचे जगवाले ते माझे जोगतपणाचे गुरु आहेत आणि आमचे पाच म्हणून असते हे जिडपणाचं, ते आमचे रंजिता नाईक त्याच गुरु आहेत माझे.
अच्छा, बरं.
हा,
आता तुमच्या थोडंसं समाजाविषयी विचारायचं मला एक तथ्य मी तुमच्या समाजाविषयी ऐकले, कुठल्या तरी शॉर्ट व्हिडिओमध्ये ऐकलेले का कुठेतरी वाचलेले, की तुम्ही ज्यावेळेस तुमचा एखादा व्यक्ती वारतो त्यावेळेस तृतीय पंथामध्ये त्यांचं प्रेत जाळत नाहीत असं ऐकलंय, कितपत खरं आहे हे?
जाळलं जातं ज्या धर्मामध्ये, ज्या धर्माचा आहे, आता मुस्लिमाचा असेल त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्याचा अंत्यसंस्कार केला जातं, किंवा मराठ्याचा आहे, इतर जातीचा आहे, ज्या त्याच्या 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 पद्धतीनुसार केलं जातं त्याचा अंत्यसंस्कार. आमच्यात कुठं जात भेद असं काही मानत नाहीत, एक तर सगळ्यांना सामावून घेतात.
आता एक महत्त्वाचा शेवटचा प्रश्न घेतोय मी की एक तृतीयपंथी म्हणून, एक तृतीयपंथी कीर्तनकार किंवा तृतीयपंथी म्हणून तुम्ही एक तुमच्या बाबतीत काय सांगाल लोकांना, काय एक मेसेज शेवटचा महत्त्वपूर्ण काय द्याल तुम्ही?
माझा म्हणजे आमच्या तृतीयपंथी समाजाकडून माझा एक संदेश आहे लोकांना, किंवा आमच्या तृतीयपंथी लोकांकडे बघताना तुम्ही चांगल्या दृष्टीने बघा. हा, केलं तर तुमचं सोनं करतील, तुम्ही जर त्यांच्या वाईट नजरेने बघितलं तर तुमचं ते धूळधाणीलाच लावते. हा, त्याला रामाचं वरदान आहे. आणि तृतीयपंथासारखा दृढ कासोटीचा देह दुसरा कोणाचाच नाही. हा, संन्याशाला सुद्धा अपेक्षा होती संघ करण्याची, पण हा तृतीयपंथी असा आहे, हनुमंतानंतर तृतीयपंथी इतका दृढ कासोटीचा देह फक्त देवाने तृतीयपंथाला दिला.
जी.
फक्त ते तृतीयपंथाला सांभाळता आला पाहिजे. हा, आणि तृतीयपंथाकडे समाजाकडे बघण्याची दृष्टी चांगली असावी.
बरोबर.
10 रुपये देता आले तर द्या, नाही दिले तर 4 शब्द त्याला प्रेमाने बोला. 4 शब्द प्रेमाने जरी नाही बोलता आले तर हात जोडून लांबून निघून जा, काही नका तोंड वाकड करू नका, काही नका. ते तुमच्यासारखाच आहे, एक जीवच आहे तो बी, तुमच्या लेकरासारखाच आहे का नाही, तुमच्या बहिणीसारखा आहे, तुमच्या भावासारखा आहे, आपला आहे असं समजून घ्या, त्याला समजून घ्या, तेही कार्य करू शकतो काही.
बरोबर.
आज मी कीर्तनकार झाले तुमच्या सपोर्टांमुळे झाले ना समाजाच्या. मी माझी समाजामध्ये चांगली वर्तणूक केली, तुम्ही मला प्रोत्साहन केलं, प्रोत्साहन केल्यामुळे आज ह्या स्टेपला आहे का नाही मी.
अगदी.
तुम्ही जर प्रत्येक तृतीयपंथाला तर वाव दिली, त्याला समजून घेतलं तर तोही काही करू शकतो ना.
अगदी अगदी.
हा, कोणी शिक्षक होईल, कोणी कलेक्टर होईल, कोणी पोलीस होईल, तेही त्यांचे प्रयत्न चालूच आहेत ना. पण फक्त त्यांना सपोर्टाची गरज आहे, मार्गदर्शनाची गरज आहे.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद खूप खूप तुमचे, तुम्ही वेळ दिलात आणि याच्यासाठी हो म्हणालात.
धन्यवाद.
तर मंडळी, असा होता आपला आजचा व्हिडिओ. फार एक वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपला हा होता. सांगायचा मुद्दा हाच होता एवढ्या व्हिडिओमधून की त्यांनी ज्या ग्रंथांची महात्म्यांची नावं सांगितली, मी पहिल्यांदाही म्हटलं की त्याच्यामुळे मी ही मुलाखत केलेली आहे. आणि I hope तुम्हाला आवडलीच असेल मुलाखत.
एका वारकरी तृतीयपंथी कीर्तनकाराचं जीवन तुमच्यासमोर आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपल्या संप्रदायामध्ये असे अनेक गोष्टी आपल्याला पाहायला भेटतात की हे कीर्तनकार ते असून सुद्धा ते कीर्तनकार, असा असून सुद्धा हे कीर्तनकार, मग यांचं सुद्धा तसंच आहे. आणि कुठलं तरी एखादं समजा काहीतरी साधारण कुठंतरी भजन कीर्तन करतायत म्हणून त्यांची मुलाखत घेतलेली नाही किंवा त्यांची प्रसिद्धी व्हावी हाही आपला हेतू नाही आहे. पण आपल्या महात्म्यांनी कसं सगळ्यांनाच ॲक्सेप्ट केलं होतं जुन्या महात्म्यांनी, तसं आत्ताच्याही लोकांनी सगळ्यांना ॲक्सेप्ट करून प्रत्येकाकडे वारकरी म्हणूनच पाहावं, बाकी कुठल्या अन्य दृष्टीने त्याच्याकडे पाहू नये, हा आपल्या ह्या व्हिडिओचा हेतू होता. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया एका अशाच व्हिडिओमध्ये एका अशाच व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत नमस्कार.